नमस्कार, लिनाचे स्वयंपाकघरमध्ये मी लीना आपलं स्वागत करते. आज आपण नवरात्री विशेष रेसिपी करणार आहोत. तसं तर उपवासाचे वेगवेगळे प्रकार बनवता येतात. उपवासामध्ये साबुदाणा बटाट्याचा कायमच वापर केलेला दिसतो, पण आज आपण या दोन गोष्टीचा वापर न करता अगदी साधी सोपी अशी रताळ्यापासून सुंदर अशी रेसिपी बनवणार आहोत. चला तर मग आजच्या या रेसिपीला सुरुवात करूयात. इथे मी दोन मध्यम आकाराची रताळी स्वच्छ धुवून कोरडी करून घेतलेली आहेत. नंतर त्याची साल काढून किसणीने किसून घेतलेले आहेत. किसाचा रंग बदलू नये म्हणून त्याला पाण्यात ठेवलेला आहे. कढईमध्ये पाऊण पळी तेल घालूयात. तेल चांगलं गरम झालं की पाव टीस्पून जिरे घालूयात. जर उपवासाला जिरे आणि आलं चालत नसेल तर घालू नका. जिरे उमलल्यानंतर पाव इंच आलं किसून घेतलेलं आहे. किसलेलं आलं घालूया. एक हिरवे मिरचीचे तुकडे घालूया. 15 ते 20 सेकंद परतून घेऊया. मिरची चांगली परतून झाल्यावर पाण्यातून निथळून रताळ्याचा किस घालूया. किस घालायच्या अगोदर गॅसची आच कमीच ठेवायची आहे, नाहीतर किस करपेल. चवीनुसार मीठ घालूया. रताळ्याचा किस हलक्या हाताने परतून घेऊया. मिठामुळे किसाला पाणी सुटणार आहे, त्यामुळे आपण किस शिजण्यासाठी पाण्याचा वापर करायचा नाहीये. तसंच किस लगेचच शिजतो. रताळ्याचा किस चांगला परतून झाल्यावर तो शिजण्यासाठी याच्यावर झाकण ठेवूया. 5 ते 7 मिनिटे झाल्यावर झाकण काढूया. खालून वरपर्यंत हलवून घेऊया, म्हणजे किस आपला खाली तळाला लागणार नाही. किस शिजला आहे का नाही ते पाहूयात. हे बघा, किस आपला शिजलेला आहे. किस आणखीन चवदार चविष्ट लागावं म्हणून याच्यामध्ये आता पाव वाटी आपण भाजलेल्या शेंगदाण्याचे जाडसर कूट घालूयात. कूटसुद्धा आपण हलक्या हाताने मिक्स करूया. शेंगदाण्याचे कूट मिक्स करून झाल्यानंतर रताळ्याचा किस खाण्यासाठी तयार झालेला आहे. आता लगेचच गॅस बंद करायचा आहे. गॅस चालू राहिला तर किस आपला जास्त शिजून त्याचा लगदा तयार होईल. गरमागरम रताळ्याचा किस खाण्यासाठी तयार झालेला आहे. या नवरात्रीमध्ये तुम्ही असा रताळ्याचा किस नक्की करून बघा, तुम्हाला जरूर आवडेल. मला आशा आहे आजच्या या रेसिपीची तुम्हाला थोडीफार मदत झाली असेल. आजची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लिनाचे स्वयंपाकघर या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.